हाडं कमजोर वाटतायत का? सांधेदुखी त्रास देते? तर हाडजोड ही एक वनस्पती आहे जी यावर नैसर्गिक उपाय ठरू शकते. कसं ते सांगते, पण त्याआधी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका. ही वनस्पती वेल्ग्रेप किंवा डेव्हिल्स बॅकबोन म्हणूनही ओळखली जाते. ही एक चतुर्भुज आकाराची रसाळ झुडूपवर्गीय वेल आहे, जिला लहान हिरवट पांढरी फुलं येतात. हाडजोड ही वनस्पती मुख्यतः हाडं मजबूत करण्यासाठी वापरली जाते. हाड मोडलं असेल तर त्याच्या दुरुस्तीत ती मदत करते, सांधेदुखी कमी करते, मासिक पाळी नियमित ठेवते. याबरोबरच हृदयविकार, मधुमेह, दमा, संधिवात यासारख्या आजारांसाठीही ही फायद्याची आहे. ही वनस्पती वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. म्हणूनच हाडजोडला हर्बल उद्योगात खूप महत्त्व आहे. ही वनस्पती शेतकऱ्यांसाठी एक उपयुक्त आणि उत्पन्न देणारं पीक देखील ठरू शकतं. बाकी अशाच औषधी वनस्पतीबद्दल अधिक माहितीसाठी हॅलो कृषी फॉलो करायला विसरू नका.